नमस्कार, हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. राज्यात पावसाचे प्रमाण वाढत चाललेले आहे. सध्या सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात अतिशय मुसळधार पाऊस कोसळत आहे. शेतकऱ्यांनी सांगितलेलं देखील आहे. दोन जामखेडकडे देखील आगेकूच मोठ्या प्रमाणात होणार आहे. केज तालुक्यात देखील मध्यम पाऊस झालेला आहे, तर काही ठिकाणी बीड जिल्ह्यातील भागात मुसळधार पाऊस झालेला आहे. जे भाग सुटलेले असतील ते देखील भाग आज पाऊस घेऊन टाकेल. आता राज्यातील सर्व आपण अपडेट पाहणार आहोत, कोणत्या ठिकाणी कशी परिस्थिती राहील. त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल, चॅनल सबस्क्राईब करा, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. खूप सारे जण व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करत नाही. सबस्क्राईब केले की रोजची रोज हवामानाचे अपडेट या चॅनलवरती पाहायला मिळेल. आता जे चॅनलला सबस्क्राईब करून ठेवतील त्यांना पुढील येणारा व्हिडिओ देखील नक्की पाहायला मिळेल. पुढील व्हिडिओमध्ये आपण सविस्तर अपडेट देखील देणार आहोत, त्यामध्ये तुम्हाला 4 दिवसाचा अंदाज पाहायला मिळेल. सध्या स्थितीला पाहायला गेलं तर परभणीचा भाग असेल, या भागाकडे देखील पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. परळी, अहमदपूर या पट्ट्यात देखील मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण सक्रिय होईल. अहिल्यादेवी नगरच्या भागात देखील मध्यम ते काही ठिकाणी मुसळधार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळू शकते. तीव्रताही चांगली राहील. दौंडचा भाग असेल, खेडचा भाग असेल, या पट्ट्यात देखील मुसळधार पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळणार आहे. अहिल्यादेवी नगरच्या मेन भाग शहराचा जो आहे त्या ठिकाणी मुसळधार पाऊस देखील पाहायला मिळत आहे. जामखेडच्या भागात पुढील 1 ते 2 तासात आगमन होणार आहे. सध्या देखील काही ठिकाणी सुरू असेल. कल्याण डोंबिवली, जुन्नर, श्रीरामपूर या ठिकाणी पाऊस चालू आहे. आता ज्या भागात राहिलेला असेल त्या भागात देखील आगमन पुढील 1 ते 2 तासात होईल. गोरेगाव, चिपळूण, सातारा, वडूज, विटा या ठिकाणी रात्रीला वातावरण चांगला जोर दाखवेल. मध्यरात्रीपर्यंत चांगली सक्रियता दाखवेल. सांगलीच्या भागात देखील नवीन ढगांची निर्मिती होऊन पाऊस आपल्याला पाहायला मिळणार आहे. बार्शी, लातूर, अहमदपूर, नांदेड, परभणी, जिंतूरच्या भागात देखील हीच परिस्थिती आहे. उमरखेडच्या भागाकडे देखील हीच परिस्थिती राहील. पुसद, अकोल्याचा भाग असेल, या भागात देखील मध्यम ते जोरदार असं पावसाचं वातावरण पाहायला मिळेल. नाशिक, चाळीसगाव, सिल्लोड, छत्रपती संभाजीनगर, जालना या भागात आपल्याला मध्यम ते जोरदार पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे. नाशिक जिल्ह्यात बऱ्याच ठिकाणी चांगली हजेरी पावसाने लावली होती. या ठिकाणी पाहायला गेलं तर उघडी खूप दिवसापासून सुरू होती, मात्र आज चांगला पाऊस या ठिकाणी झालेला आहे अशी शक्यता मालेगाव या ठिकाणी आहे. पुढील 1 ते 2 तासात चांगला पाऊस मालेगाव, मनमाडला देखील आपल्याला पाहायला मिळेल, परंतु सर्वच भागात होणार नाही हे देखील लक्षात घ्या. राहिलेल्या जिल्ह्याबाबतचे अपडेट आता आपण पुढील व्हिडिओमध्ये देऊ. तो व्हिडिओ देखील पाहण्यासाठी सबस्क्राईब करू शकता, नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाकू शकता. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.